नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. संभाव्य पाणी टंचाई निवारण्यासाठी सूक्ष्म नियोजन करावे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे. नागरिकांनी पाण्याचा काटकसरीने वापर करण्याचे आवाहन. अवैध पद्धतीने पाणी उपसा करणाऱ्यावर कारवाई करण्याचे आदेश. पाणी टंचाई उपाययोजनांच्या कामांना प्राधान्य देण्याच्या सूचना. जिल्ह्यातील संभाव्य पाणी टंचाई विचारात घेऊन सर्व संबंधित विभागांनी पाणी पुरवठ्याचे सूक्ष्म नियोजन करावे. आरक्षित पाणी साठ्यांचा अवैध उपसा होऊ नये यासाठी तातडीने कारवाई करावी. यामध्ये हलगर्जीपणा होणार नाही याची दक्षता घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी आज येथे दिल्या. तसेच जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी पाण्याचा काटकसरीने वापर करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली पाणी टंचाई आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, सहाय्यक जिल्हाधिकारी नमन गोयल, Latur शहर महापालिका आयुक्त बाबासाहेब मनोरे, निवासी जिल्हाधिकारी केशव नेटके यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. Latur शहरातील पाणीपुरवठा सुरळीत राहण्यासाठी प्रत्येक वार्डनिहाय पाणी पुरवठ्याचे नियोजन होणे आवश्यक आहे. यासाठी प्रत्येक क्षेत्रीय अधिकाऱ्याने पाणी पुरवठ्याचे वेळापत्रक तयार करावे. शहरातील पाणी पुरवठ्याचे शासकीय स्रोत, जलवाहिनी यांचे सर्वेक्षण करून स्रोतांची सद्यस्थिती तपासावी. तसेच जलवाहिनीतून पाण्याची गळती होणार नाही याची दक्षता घ्यावी. प्रत्येक गुरुवारी पाणी टंचाईची आढावा बैठक घेऊन कृती आराखड्याची अंमलबजावणी करावी. तसेच शहरामध्ये अवैध पद्धतीने पाणी उपसा करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याचा सूचना जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांनी दिल्या. Lokadhikar News, Latur.